केंद्र सरकारच्या कामगार विरोधी चार श्रमसंहितांच्या विरोधात देशभरातील कामगार संघटना आक्रमक झाल्या. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील विविध कामगार संघटनांनी नऊ जुलै रोजी पुकारलेल्या देशव्यापी संपात सहभागी होत आंदोलनाला पाठिंबा दिला. कोल्हापुरात विविध कामगार संघटनांनी एकत्र येत जोरदार आंदोलन केलं. या आंदोलनाच्या माध्यमातून शिक्षक, अंगणवाडी सेविका, महावितरणचे कर्मचारी अशा विविध क्षेत्रातील कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत केंद्र सरकारच्या धोरणाचा निषेध नोंदवला. कामगार हक्कांवर गदा आणणाऱ्या चारही संहितांचा तीव्र विरोध करत आंदोलकांनी घोषणाबाजीनं जिल्हाधिकारी परिसर दणाणून सोडलेला होता. यावेळी अंगणवाडी सेविकांचा विशेष सहभाग पाहायला मिळाला. सर्व संघटनांच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देत आपल्या मागण्या मांडण्यात आल्या.
मोर्चा सर्व अ, भारतभर हा आजचा संप चालू आहे. कोल्हापुरात काढत असताना याच्यामध्ये सर्व संघटना याच्यामध्ये सामील आहे. याच्यात जे I C I, L I C I, सर्व बँका आहेत. याच्यामध्ये सर्व दोन्ही एम I D सीतले सर्व धंद्यातले कामगार आहेत. याच्यामध्ये बांधकाम कामगार आहेत, याच्यात अंगणवाडी आहेत, याच्यात परिचर आहेत, याच्यात सर्व धंद्यातील सगळे संघटना याच्यामध्ये सामील आहेत. सगळ्यांचं एकच आहे की जे काय आम्ही लढून मिळवलेले एकोणतीस कायदे होते ते कायदे कमी करून चार संहिता या ठिकाणी आणल्या जातात आणि त्या कामगार विरोधी आहेत. खरं तर त्याच्यामध्ये कामगारांना कधी क- काढायचं, कसं काढायचं हे सगळं हे म- मालकाच्यावर अवलंबून आहे. या संहितामध्ये की किती तास काम करायचं, खरं तर मिळ काम अ, लढून मिळवलेले कायदे की आठ तास काम, आठ तास आराम, आठ तास इतर असं असताना हे जे काही नवीन आलेलं आहे आर्थिक धोरण आणि याच्या अनुषंगानं.
केलाय जो आम्हाला टी एच आर मिळतो तो एकदमच एक निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे त्यासाठी सक्ती केलेला आहे. आणि त्यासाठी जर आम्ही गेलो दारामध्ये गेल्यानंतर पालक आम्हाला म्हणतात की तुम्ही जे एफ आर एस करत आहे ते कशासाठी आहे, आहार तो आहारच जर चांगला नसेल तर आम्ही तुम्हाला का परत परत फोटो कॅप्चर करू देऊ. ह्यासाठी आम्हाला ला लाभार्थ्यांच्या पालकांशी सुद्धा आम्हाला बोलावं लागतं, त्यांचं ऐकून घ्यावं लागतं, शासनाचंही ऐकावं लागतं, पालकांचंही ऐकावं लागतं. त्यासाठी आम्ही एफ आर एस पूर्णपणे आमचा बंद व्हावा हीच आमची पहिली मागणी आणि मानधन सोडून आम्हाला वेतन मिळावं ही आमची अपेक्षा.
सेविकांना किमान वेतन मिळावं, ग्रॅज्युटी पेन्शन मिळावी आणि आता सरकारनं जे एफ आर एसचं जे काम केलेलं आहे ते भयानक सेविकांना त्रासदायक आहे की एफ आर एस म्हणजे फोन जे दिले आहेत ते कमी ह्याचे रॅमचे आहेत, फोनवर एफ आर एस होत नाही आहे व्यवस्थित. आणि supervisor C D P O सांगतात की अंगणवाडीच्या वेळेत जाऊन काम करायचं नाही आहे ते, की अंगणवाडी सकाळी साडेनऊ ते चार आहे, त्याच्यानंतर तुम्ही जाऊन काम करा, त्याच्यानंतर सेविका जाणार कधी आणि काम करणार कधी. तर हे काम करताना एफ आर एस नीट होत नाही आहे आणि भयानक त्रासदायक सेविकांना त्रास व्हायला लागला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.